नमस्कार, जय महाराष्ट्र. बदलापूरनंतर आता नायगावमधून एक धक्कादायक बातमी समोर येत आहे. महाराष्ट्राला हादरवणारी बातमी पुन्हा एकदा समोर आली आहे. जाणून घेऊया सविस्तर अपडेट. तत्पूर्वी चॅनलवर जर नवीन असाल तर रोज नवीन घडामोडी बघण्यासाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. दुसरीत शिकणाऱ्या चिमुरडीवर पाच वेळा अत्याचार. बदलापूरनंतर नायगावमधील शाळेतील संतापजनक प्रकार. नायगाव पूर्वच्या एका खाजगी शाळेत हा प्रकार घडला आहे. शाळेच्या कॅन्टीनमध्ये काम करणाऱ्या एका सतरा वर्षीय अल्पवयीन मुलाने चिमुरडीवर लैंगिक अत्याचार केल्याची घटना समोर आली आहे. धक्कादायक प्रकार म्हणजे एक वेळा नव्हे तर तब्बल चार ते पाच वेळा या मुलीवर अत्याचार झाल्याची घटना घडली आहे. महाराष्ट्रामध्ये नेमकं काय सुरू आहे हे समजत नाही. वारंवार मुलींवर अत्याचाराचे प्रकरण समोर येत आहे, परंतु अजूनही या प्रकरणावरती राज्य सरकारने कुठलाही ठोस पाऊल उचलल्याचे समजत नाही. हा संतापजनक प्रकार समोर आल्यानंतर आता तरी एकनाथ शिंदे या गोष्टींवरती बोलतात का हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. आपली प्रतिक्रिया कमेंट्स बॉक्समध्ये नक्की कळवा आणि या गुन्ह्यांविरोधात नेमका कुठला कायदा यायला हवा याचीही माहिती सरकारने द्यायला हवी. याबद्दलही आपलं मत कमेंट्स बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा. धन्यवाद.